सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील आज आपण कुपन क्रमांक 69चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 69, प्राध्यापक प्रमोद बाबू रामटेके यांनी कोणत्या राष्ट्रपतींचे पोर्ट्रेट केले? कुपन क्रमांक 69, प्रश्न पुन्हा एकदा ऐका. प्राध्यापक प्रमोद बाबू रामटेके यांनी कोणत्या राष्ट्रपतींचे पोर्ट्रेट केले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 के. आर. नारायणन या चौकटीसमोर बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता स्पर्धा शेवटच्या टप्प्याकडे वळत असल्यामुळे कुपन कसं कापायचं हे समजून घ्या. कापलेले कुपन कसं चिकटवायचं याचा मार्गदर्शन करणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन हवा तो व्हिडिओ शोधून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता आणि स्पर्धेमध्ये बक्षीस मिळवण्यासाठी जास्तीत जास्त अचूक प्रवेशिका तयार करू शकता. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.